वरुड नगर परिषद निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार आता खुल्या मैदानात उतरले आहेत. हिंद राष्ट्र समितीकडनं दीपांशू सलामे, महाविकास आघाडीच्या तुतारी चिन्हावर प्रशांत धुर्वे, भाजपकडून ईश्वर सलामे तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चेतना वरखेडे बेलसरे यांनी उमेदवारी दाखल केली आहे. या सर्वांमध्ये मुख्य लढत महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यात रंगणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अध्यक्षपद आरक्षित असल्याने स्थानिक पातळीवर चुरशीचे वातावरण निर्माण झाले आहे. वरुड नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. शहरातील महत्त्वाच्या प्रभागांमध्ये राजकीय समीकरणे जलद बदलत आहेत. हिंदू राष्ट्र समितीचे दीपांशू सलामे मैदानात उतरताच स्थानिक तरुणांमध्ये वेगळा उत्साह दिसून येतोय. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या तुतारी चिन्हावर प्रशांत धुर्वे यांचा दमदार दावा समोर आला आहे. विविध सामाजिक संघटनांचा त्यांना पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसते आहे. भाजपकडून ईश्वर सलामे पुढे आले असून ते संघटनात्मक बळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. पक्षातील ज्येष्ठ नेते त्यांना सक्रिय पाठिंबा देत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. राका गट म्हणजेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून चेतना वरखेडे बेलसरे यांनी महिला मतदारांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या प्रचाराला स्थानिक महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या सर्व उमेदवारांमध्ये मुख्य लढत महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यातच पाहायला मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अध्यक्षपद आरक्षित असल्याने निवडणुकीला अजूनच वेगळी दिशा मिळाली आहे.